फजिती होते बालते मॅडम. काय सांगू, एकदा मल्याच्या मल्यामध्ये गेलो, दुधाले माला दुधाले माला सांभाळून द्या. अहो मल्याच्या मल्यामध्ये गेलो, कलमादी तुमचं घर जमलं ते सगळ्यात लांब लागा. काय सांगू यांचं पण फार लबाड माणूस. त्यांना म्हटलं वलिया नाही आले, आताच मला लगेच त्रास देतात. आमचे दावही बसले इथं, इथं विठ्ठल तिथं एक विठ्ठल, आता कुठे पाहू आम्ही? आणि हा तर आम्हाला त्रास देतो. अहो मल्याच्या मल्यामध्ये ताटल्या तोलायला दिलो, थंड्या मुलांनी ताटल्या तोलल्या, बलखा दोती मावती, हा देशमुख मावती पण आल्या आता. थांबा नंतर बघतो तुमच्याकडे. हा सगळे ओळखीते रे आज, आज सगळ्यांना पत्त्यामध्येच देतो चांगलं. चांगली थंडी दिली तुम्ही आम्हाला. हा अहो काय सांगू, मल्याच्या मल्यामध्ये गेलो ताटल्या तोलायला, ताटल्या कळालं का? ताटल्या ताटल्या तललं का? आले तिकलं नका पाहू, इकलं पा माझ्या कल. ताटल्या ताटल्या चाललं का? ताटल्या म्हणजे काय? काकड्या. अहो काकड्या तोडायला गेलो, थमद्यांनी ताटल्या तोडल्या आणि मी ताटली तोलायला गेलो आणि काय मजा झाली काय सांगू तुम्हाला. आले बापले, असं कसं कसं झालं बघा. आता एकदा यमुना नदीवर गेलो, अहो एकदा तर यशोदा मातेकडे गेलो, बरं का दत्त थाई दत्त थाई पण आले, आले बापले. आता आमचा न्याय निवाला कल्याण तुम्ही. आले बापले दत्त थाई आले, दत्त दत्त कळालं का तुम्हाला? जज्ज साहेब आले, जज्ज न्यायाधीश हजर आहे तिथे. आले नाही बा तितना न तोले बा, आले नाही बा, आले नाही बा तितना न तोले बा, नाही बा तितना न तोले बा, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. ताले गले ताले गले निताले ता गले ताले गले ताले गले निताले ता गले. अतीत एकदा खाली पोल मिळून, अतीत एकदा खाली पोल मिळून, मल्या त्या मल्यामध्ये ताटल्या तोलायला गेलो ले बो, मल्या त्या मल्यामध्ये ताटल्या तोलायला गेलो ले बा. थमद्या तोलांनी ताटल्या तोल्या, थमद्या तोलांनी ताटल्या तोल्या, आणि मी ताटली तोलायला गेलो ले बा, आणि मी ताटली तोलायला गेलो ले बा. कोणी कोण आले.
माल्याचा मालिक कोण आला माल्याचा मालिक, त्याने माझ्या देणीला दलले बा, त्याने माझ्या देणीला दलले बा.
आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
तारे दले तारे दले निघाले तार
तारे दले तारे दले निघाले तार.
आतीत एकदा खाली, आतीत एकदा खाली, आतीत एकदा खाली पोलं मिळून यमुना नदीवर आंदोल्यात चालायला गेलोले बा. हम्म. यमुना नदीवर आंदोल्यात चालायला गेलो. दावाई तुम्ही पण होते ना तिथं. काय हत्ता, काय हत्ता म्हटलो मी, हत्ता म्हणजे हसता म्हटलो, वेगळं नका ऐकू तुम्ही. वा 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 वा. हातू नका, हातू नका. समद्या पोलांनी आंदोल्या तेल्या, समद्या पोलांनी आंदोल्या तेल, समद्या पोलांनी. हा हा वा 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 वा, काय सुमक्या म्हणून राहिला ले. पाणी पळशील ना गेल्या, थांब ना त्याला. घतला ते बोल का घतलं पाय घतलं. समद्या पोलांनी आंदोल्या तेल्या, समद्या पोलांनी आंदोल्या तेल्या. आणि मला कॉन्फिडन्स आला, मी कोण आहे, मी कोण आहे. सगळ्यांनी म्हणायचं माझं नाव घ्या. एक दोन तीन स्टार्ट. अरे एक दोन तीन स्टार्ट. आले माझं नाव डोल्यात ध्यान नाही तर थिव्या देईन बरं का इथून बसून. माझ्या थिव्या घालायचं पण नाही तुम्हाला. डोल्यात एक दोन तीन चाल. हा, सगळे माझ्या बाजूने आहेत, अजिबात बोलायचं नाही. हा तिकण्या बघ, हा तिकण्या.